नमस्कार. पार्थला शॉक देत असतात, पण काही केल्या पार्थ शुद्धीवर येत नसतो. इकडे काव्याने जळती वात स्वतःच्या हातामध्ये घे धरलेली असते आणि ती वात धरून ती देवीभोवती एकशे एक फेऱ्या मारत असते. तिने एकशे एक फेऱ्या पूर्ण केलेल्या असतात आणि काव्या चक्कर येऊन देवळात पडलेली असते. तेवढ्यात इकडे पार्थला शुद्ध आलेली असते. त्यावेळेला नंदिनी जीवाला बोलते, मी काव्याला सांगते पण काही केल्या काव्या फोनच उचलत नसते. नंदिनी खूपच घाबरते. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य म्हणतात, नंदिनी घाबरू नकोस. त्यावेळेला नंदिनी बोलते, नाही काव्या फोन का उचलत नाही? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, तसंही तिला काय फरक पडलाय, आणि तसंही नंदिनी तुझ्या बहिणीची नाटकं मला सांगू नकोस. तुझ्या बहिणीला आहे ना सांग, माझ्या पार्थची काळजी घ्यायला मी स्वतः समर्थ आहे. तेव्हा नंदिनी बोलते, बस झालं आई, मगाचपासून तुमचं खूप काही ऐकून घेतलं, पण आता नाही या, आता मला खरंच तुमच्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा तुमचा जर का विषय बंद केलात ना तर बरं होईल. आणि खरं सांगू का, मला याच गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवलात तर खरंच बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, नंदिनी तू माझ्यावरती आवाज चढवतेस? तेव्हा नंदिनी बोलते, हो काय करू मग, मला तुमच्यावरती आवाज चढवावा लागतोय आई, कारण तुमचं वागणं चुकीचं आहे. तुम्ही समजूनच घेत नाही आहात आई. तुम्ही प्रत्येक वेळेला स्वतःची बाजू सांगताय, पण जरा तरी काव्याचा विचार करा. तेव्हा मानिनी बोलते, तिचा विचार करायची गरजच नाही, तिला कुठे पार्थची काळजी आहे, आणि तसंही ती कुठेतरी असेल फिरत वगैरे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई तुम्ही असं का बोलताय, मला खरंच माहिती नाही, पण तुम्हाला माझी काव्या अजून समजलेलीच नाही. माझी काव्या जेव्हा तुम्हाला समजेल ना तेव्हा तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. तुम्ही माझ्या काव्याला कधीच ओळखू शकत नाही आई. तेव्हा मात्र मानिनी बोलते, गप्प बस. तेवढ्या डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर मोठ्याने बोलतात, हे बघा काव्या कोण आहेत, प्लीज त्यांना लवकरात लवकर बोलवा, कारण पेशंटच्या तोंडात फक्त काव्या काव्या असा शब्द आहे, ते नुसतं काव्याच नावाचा जप करतायत. हे ऐकताच लगेच मोठ्यानी विक्रमादित्य बोलतात, काव्या पार्थची बायको आहे, मी त्यांना बोलवतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा लगेच विक्रमादित्य मानिनीचा हात धरतात आणि म्हणतात, बघितलंस, पार्थच्या तोंडात फक्त काव्या शब्द आहे, त्याला काव्याची आता गरज आहे, उगाच आडमुठेपणा करू नकोस मानिनी, मला माझ्या मुलाच्या जीवापेक्षा काही महत्त्वाचं नाही, आणि तू जर का तुझं तोंड बंद ठेवलंस तर बस होईल. त्यावेळेला मानिनी बोलते, नाही काव्य इथे येणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रमादित्य बोलतात, मी तुला शेवटचं सांगतोय मानिनी, तू माझ्या निर्णयामध्ये पडायचं नाहीस, काव्या येणार म्हणजे येणारच. त्यावेळेला लगेच नंदिनीला विक्रमादित्य बोलतात, नंदिनी प्लीज चल आपण घरी जाऊया आणि मानिनी तू सुद्धा घरी चल. तेव्हा मानिनी बोलते, नाही मी माझ्या मुलाला सोडून कुठेही येणार नाही. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, ठीक आहे नको येऊस, इथेच थांब, आम्ही काव्याला घेऊन येतोय. आणि ते सगळेजण निघालेले असतात. तेव्हा रम्या मानिनीचे कान भरायची सुरुवात करते आणि म्हणते, बघितलं, जर का त्या काव्याला यायचंच असतं मामी तर ती काव्या कधीच आली असती, पण त्या काव्याची आता नाटकं सुरू आहेत, मुद्दामून ती असं करते, कारण मामी तिला तुझ्या नजरेत पडायचं नाहीये, तिला सगळ्यांना सगळ्यांच्या नजरेतून तुला पडायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, रम्या प्लीज आता मी तो सगळा विचार करण्याच्या मनस्थितीत नाही, रम्या प्लीज तू शांत राहशील का? तेव्हा मात्र रम्या बोलते, ठीक आहे मी शांत राहते. इकडे नंदिनी, जीवा आणि विक्रमादित्य घरी आलेले असतात. नंदिनी जोरजोरात काव्याला हाक मारत असते, पण काव्या कुठेच नसते. तेवढ्यात मात्र नंदिनीचं लक्ष देवीसमोर पडलेल्या काव्याकडे जातं आणि ती मोठ्याने बोलते, काव्या, आणि सगळेजण तिच्याकडे धाव घेतात. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, काव्या काय झालं? जीवा बघा ना काव्याला काय झालंय. तेवढ्यात नंदिनीचं लक्ष काव्याच्या हाताकडे जातं, तिच्या हाताला खोलवर अशी जखम झालेली असते. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, म्हणजे काव्यानी देवी आईच्या भोवती एकशे एक फेऱ्या मारल्या, तेही जळती वात हातावर धरून. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, काय म्हणायचं या मुलीला, आताच्या काळात हे कोण करतं का? जीवा उचल तिला, लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे. तेव्हा जीवा लगेच काव्याला उचलून घेतो आणि त्याच वेळेला सगळेजण हॉस्पिटलमध्ये धाव घेतात. सिटी हॉस्पिटलमध्ये काव्याला आणलेलं असतं. तेव्हा मानिनीचं लक्ष त्यांच्याकडे जातं आणि मानिनी बोलते, काय झालं काय झालं? तेव्हा विक्रमादित्य बोलतात, तुझं तोंड बंद ठेव मानिनी, तुला काळजी करायची गरज नाही. मोठी नाचवत होतीस ना तू की तू जळती वात हातावर धरून एकशे एक फेऱ्या मारल्या होत्यास, काव्या हे करू शकतं का? पण जरा स्वतःच्या मनाला विचार मानिनी, काव्याचं पार्थवरती एवढं प्रेम आहे ना की तिने स्वतःचा हातावरती जळती वात धरून देवी आईच्या भोवती एकशे एक फेऱ्या मारल्यात. हे ऐकताच मानिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, काही काय मामा सांगतोस, उगाच मामा खोटं बोलू नकोस, असं ती काहीच करणार नाही. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, रम्या तू जरा गप्प बसशील. आणि ते लगेच काव्याचा हात सगळ्यांना दाखवतात, बघा पोरीच्या हाताला किती खोलवर जखम झाले, बघ मानिनी बघ. तेव्हा मात्र मानिनी खूपच हैराण होते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, माझं चुकलं. त्यावेळेला नंदिनी बोलते, बस झालं आई, मगाचपासून मी तुमचं खूप काही ऐकून घेतलं, आता चुकलं बोलताय, तुम्ही माझ्या काव्याला ओळखलत नाही आई. काव्याने जर का एखाद्या माणसावरती जीव लावला तर ती जीव तोडून त्याच्यावरती प्रेम करते, ती त्या माणसासाठी काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते, पण तुम्ही मात्र त्या गोष्टीचा विचार नाही करू शकत आई.
कारण तुम्हाला कधी माझ्या काव्या कळूच शकत नाही. आई, तुम्ही खूपच चुकीचं वागलात आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मानिनी खूपच नर्वस असते. त्याच वेळेला डॉक्टरांनी काव्याला आतमध्ये ॲडमिट केलेलं असतं आणि काव्याच्या हाताला पट्टी गुंडाळलेली असते. त्यावेळेला लगेच नंदिनी मानिनीला बोलते, आई आज मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मानिनी बोलते, मला माफ कर नंदिनी, माझं चुकलं. तेव्हा नंदिनी बोलते, सॉरी आई, मी नाही माफ करणार तुम्हाला आणि मला तुमच्याशी अजिबात बोलायचं नाही आहे. तुम्ही माझ्या काव्याशी जे काही वागलात ना त्याबद्दल तर अजिबातच नाही. तेवढ्यात काव्याला शुद्ध आलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पार्थ, पार्थ देशमुख बरे आहेत का? तेव्हा मानिनी तिच्या रूममध्ये जाते आणि तिच्यासमोर हात जोडत बोलते, काव्या मला माफ कर, माझं चुकलं. शेवटी बाळा तू करून दाखवलंस की तू जे करतेस ते योग्यच करतेस, तुझं प्रेम खरं आहे आणि मला या गोष्टीचा सार्थ आनंद आहे. तेव्हा मात्र मानिनीला खूपच आनंद झालेला असतो. मानिनी खूपच खुश असते. त्याच वेळेला लगेच मानिनी काव्याला मिठी मारते आणि बोलते, खरंच आज सगळं काही नीट झालंय, आज मला या गोष्टीचा खूपच आनंद आहे आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, मी तुला अजिबात अडवणार नाही. आता जे काही होईल ते होईल, सगळं काही नीटच होईल याची खात्री आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी नंदी पार्थला काव्याला भेटून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.